नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती दोन हजार पंचवीस पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका तेवीस फेब्रुवारी म्हणजे काल झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण एक, दोन आणि तीन शिफ्टचे पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर या चॅनल नवीन असाल तर चॅनल आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, मूलभूत कर्तव्ये या यांच्या संबंधीचे कलम कोणते आहे? मूलभूत कर्तव्ये यांच्या संबंधीचे कलम खालपैकी कोणते आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकावन्न ए. काय मित्रांनो? एकावन्न ए कशाशी संबंधित आहे? मूलभूत कर्तव्ये कर्तव्ये यांच्याशी संबंधित कलम म्हणजे एकावन्न ए हे कलम आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, साम सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये कोणी प्रयत्न केला होता? सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये कोणी प्रयत्न केला होता? हा पण प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे नारायण गुरु. हे काय मित्रांनो, यांनी सामाजिक विषमता दूर करण्यासाठी केरळमध्ये प्रयत्न केला होता. कोणी केला होता? नारायण गुरु. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना कोणत्या नव वयोगटातील मुलींसाठी आहे? I C D S अंतर्गत किशोरी शक्ती योजना कोणत्या नव वयोगटातील मुलींसाठी ही योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे अकरा ते चौदा वर्ष वयोगटातील, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, निलगिरी पर्वतरांगा भारताच्या कोणत्या दिशेला आहेत? निलगिरी पर्वतरांगा भारताच्या कोणत्या दिशेला आहेत? हा पण प्रश्न विचारण्यात आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दक्षिण दिशेला आहेत, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, सर्वसाधारणपणे किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते? सर्व सर्वसाधारण किती लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हजार लोकसंख्येमागे एक अंगणवाडी असते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, शरीराला अनेक असेंद्रिय पदार्थाची गरज असते, त्यांना काय म्हणतात? शरीराला अनेक असेंद्रिय पदार्थाची गरज असते, त्यांना काय म्हटले जाते? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे प्रथिने असे म्हटले जाते, हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, खालपैकी कोणते मिश्र कार्बोदक आहे? खालपैकी कोणते मिश्र कार्बोदक मिश्र कार्बोदक आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे स्टार्च. काय मित्रांनो? स्टार्च हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी कोणती योजना सुरू केलेली आहे?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे अस्मिता योजना हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नऊ मित्रांनो, कुपोषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचा आहे. कुपोषण या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सुपोषण. काय म्हणतो ना, सुपोषण हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहा मित्रांनो, थायमिन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व कोणते आहे? थायमिन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व खालपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बी वन. काय म्हणतो ना, थायमिन कोणत्या नावाने ओळखले जाते? बी वन या नावाने ओळखले जाणारे जीवनसत्व आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, I C D S अंतर्गत महिला गर्भवती महिलांसाठी महत्त्वाच्या कोणत्या पौष्टिक घटकावर लक्ष दिले जाते? I C D S अंतर्गत गर्भवती महिलांसाठी महत्त्वाच्या कोणत्या पौष्टिक आहारावर लक्ष हे केंद्रित केले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो आणि विचारला गेला होता तुम्हाला आणि डबल पण विचारण्याची खूप शक्यता आहे, त्यासाठी हे, हे प्रश्न तुम्ही पाठ करून ठेवा. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे लोह आणि फॉलिक ॲसिडच्या गोळ्या हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? सत्यशोधक समाजाची स्थापना खालपैकी कोणी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा कायदा आहे? कौटुंबिक हिंसाचार प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा हा कायदा आहे? हा पण प्रश्न तुम्हाला विचारण्यात आला होता मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे दोन हजार पाचचा हा कायदा आहे. कोणता कायदा आहे मित्रांनो? कौटुंबिक हिंसाचार प्रति-, प्रतिबंधक कायदा आहे. कधीचा आहे? दोन हजार पाचचा. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भूपती या शब्दाचा योग्य समास ओळखायचा आहे. भूपती या शब्दाचा आपल्याला योग्य समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे षष्ठी तत्पुरुष समास. कोणता मित्रांनो? षष्ठी तत्पुरुष समास आहे. कशाचा आहे? भूपती या समासाचा. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, मनोधैर्य योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? मनोधैर्य योजना कोणत्या वर्षापासून सुरू करण्यात आलेली योजना आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे दोन हजार तेरा पासून ही योजना म्हणजे मनोधैर्य योजना ही सुरू करण्यात आलेली योजना आहे. कधीपासून मित्रांनो? दोन हजार तेरा पासून. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, पाण्याचे सॉरी पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी काय वापरतात? पिण्याचे पाणी शुद्ध करण्यासाठी खालपैकी काय वापरले जाते असा प्रश्न आहे मित्रांनो.
ऑप्शन क्रमांक चार म्हणजे क्लोरीन हे वापरले जाते. काय मित्रांनो? क्लोरीन कशासाठी मित्रांनो? पिण्याची पाणी शुद्ध करण्यासाठी क्लोरीनचा वापर केला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाठी मानधन आणि प्रोत्साहन देण्याचा निर्णय कोण कोण घेतो? अंगणवाडी सेविका आणि मदतीसाठी मानधन आणि प्रोत्साहन देण्याचा निर्णय कोण घेत असतो मित्रांनो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालय हे घेत असते. कशाचं काय घेत असते मित्रांनो? अंगणवाडी सेविका आणि मदतनीसाठी मानधन प्रोत्साहन देण्यासाठी निर्णय हे केंद्रीय महिला व बाल विकास मंत्रालय हे घेत असते. ऑप्शन क्रमांक दोन उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, राष्ट्रीय साक्षरता अभियान यांची सुरुवात कोणत्या वर्षापासून झालेली आहे? राष्ट्रीय साक्षरता अभियान यांची सुरुवात खालपैकी कोणत्या वर्षापासून झालेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून ही सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, विप्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे? विप्र या शब्दाचा समानार्थी शब्द खालपैकी कोणता आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे ब्राह्मण. काय मित्रांनो? विप्रचा विरोधात समानार्थी शब्द म्हणजे ब्राह्मण हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये कोणत्या भागामध्ये सर्वात कमी जंगलेची जंगले आढळतात? महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या सर्व म्हणजे भागामध्ये सर्वात कमी जंगलाचे प्रमाण खूपच कमी आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे मराठवाडा या ठिकाणी सर्वात कमी म्हणजे या भागामध्ये सर्वात कमी जंगल असलेले म्हणजे ठिकाण आहे. कोणत्या मित्रांनो? मा मराठवाडा हे ठिकाण हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, खालपैकी कोणते व्हिटॅमिन पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणून ते दररोज घेणे आवश्यक आहे? खालपैकी कोणते व्हिटॅमिन आहे तो पाण्यात विरघळणारे जीवनसत्व आहे आणि म्हणून ते दररोज घेणे आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे व्हिटॅमिन सी हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, सी पी यू यांचे फुल फॉर्म कोणते आहे ते आपल्याला सांगायचे आहे. सी पी यू चे फुल फॉर्म आपल्याला कोणते आहे ते खालपैकी सांगायचे आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. काय मित्रांनो? सेंट्रल प्रोसेसिंग युनिट सी पी यूचा फुल फॉर्म आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण काय आहे? भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण खालपैकी काय आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आर्थिक विषमता. काय मित्रांनो? आर्थिक विषमता हे भारतातील कुपोषणाचे प्रमुख कारण आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, पौष्टिक हेतूसाठी I C D S सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलाला दररोज पुरवली जाते. पौष्टिक हेतूसाठी I C D S सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलाला दररोज पुरवली जाते.
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे पाचशे के किलो कॅलरी दररोज पुरवली जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, वातावरणात सर्वात जास्त प्रमाण कोणत्या वायूचे असते? वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रमाण हे कोणत्या वायूचे असते असा प्रश्न आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे नायट्रोजन. काय मित्रांनो, वातावरणामध्ये सर्वात जास्त प्रमाण म्हणजे नायट्रोजनच्या नायट्रोजन या वायूचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, I C D एसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कोणती आव्हाने प्रमुख आहेत? I C D एसच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी कोणती आव्हाने प्रमुख आहेत? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे वरीलपैकी सर्व. एक नंबर आहे अंगणवाडी केंद्रांची अपुरी संख्या, दोन नंबर आहे कार्यकर्त्यांचे प्रशिक्षण आणि कार्य कारभार आणि तीन नंबर आहे राजकीय तीन नंबर आहे राजकीय हस्तक्षेप. म्हणजे वरीलपैकी सर्व उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, नटसम्राट हे पुस्तक कोणी लिहिलेले आहे? नटसम्राट हे पुस्तक खालपैकी कोणी लिहिलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे विभा शिरवाडकर यांनी नटसम्राट हे पुस्तक लिहिलेले आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? खालपैकी कोणता धातू व्हिटॅमिन बी बाराचा घटक आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कोबाल्ट. काय मित्रांनो, कोबाल्ट हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, भारत सरकारने केव्हा मध्यान्ही भोजन योजनेस सुरुवात केलेली आहे? भारत सरकारने केव्हा मध्यान्ही भोजन योजनेची सुरुवात केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव सालीपासून भारत सरकारने मध्यान्ही भोजन योजने योजनेची सुरुवात केलेली आहे. कधी केली आहे मित्रांनो? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, खालपैकी कोणता प्रथिनाचा सहज पचण्याजोगा स्रोत मानला जातो? खालपैकी कोणत्या प्रथिनांचा सहज पचण्याजोगा स्रोत मानला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे सोयाबीन हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपलं तेवीस फेब्रुवारीमध्ये घेण्यात आलेले तुम्हाला सर्व प्रश्न. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.